नमस्कार. मकर संक्रांती कधी आहे जाणून घ्या पूजेची तिथी, मुहूर्त, विधी आणि महत्त्व. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. हिंदू धर्मात प्रमुख सणांपैकी एक सण देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तब्बल पाच वर्षांनंतर यंदा मकर संक्रांती सण चौदा जानेवारीला साजरा केला जात आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला संक्रांती असे म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीतील प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. हा सण दरवर्षी कधी चौदा जानेवारीला तर कधी पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचे कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल होय. मकर संक्रांती तिथी आणि मुहूर्त. मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विषुवकुंभ योगाचा योगायोग तयार होत आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा खरमास संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी सूर्य मकर राशीत वीस मिनिटे उशिरा प्रवेश करतो. तर तीन वर्षांनी सूर्य एका तासानंतर आणि दर बहात्तर वर्षांनी एका दिवसाच्या विलंबाने मकर राशीत प्रवेश करणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी आठ वाजल्यापासून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत मकर राशीमध्ये प्रवेश करेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी आठ तास बेचाळीस मिनिटे असेल. हा स्नान दानाचा शुभ मुहूर्त आहे. तसेच मकर संक्रांतीचे महापुण्यकाल सकाळी नऊ वाजल्यापासून तीन मिनिटे ते रात्री दहा वाजल्यापासून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटे असेल. हा शुभ मुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेष म्हणजे या दिवशी एकोणीस वर्षांनंतर दुर्मिळ योगायोगाने पुष्पातील संक्रांतीला आकाश लाल होईल. मकर संक्रांतीचे महत्त्व. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहाचा राजकुमार सूर्यदेव शनीचा मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्ध होऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याचा स्वामी ब्रह्मा आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्याचे तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापाचा नाश होतो, तर शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे सांगितले जाते. मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने मी त्याचे महत्त्व आणि विधी आणि तिथी सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.